मंडळी, आपल्या मराठमोळ्या एका प्रसिद्ध अभिनेत्रीला गंभीर आजाराने ग्रासलं आहे. तर कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर नेहमीच चर्चेत राहणारी राखी सावंत गेल्या काही दिवसापासून रुग्णालयात दाखल आहे. राखीच्या पोटात गाठ वाढली असून त्यावर उपचार सुरू आहेत. मात्र जेव्हा राखीला रुग्णालयात दाखल करण्यात आले तेव्हा अनेकांनी याला पब्लिसिटी स्टंट आहे असं म्हटलं होतं. पण राखी तिच्या तब्येतीबाबत एक महिन्यापासून अधिक काळ उपचार घेत आहे. एवढेच नाही तर राखीला किडनीचा काही त्रास असून तिला हृदयविकार आल्याचंही डॉक्टरांनी सांगितलं. आता राखी सावंतचा भाऊ राकेश सावंत याने तिच्या प्रकृतीबाबत अपडेट दिले आहे, ज्यामुळे पुन्हा एकदा राखीच्या चाहत्यांमध्ये काळजीचं वातावरण पसरलं आहे. तर राखीचा भाऊ राकेश सावंत याच्या म्हणण्यानुसार राखी आधीच बरी होत आहे, पण डॉक्टरांनी सांगितले आहे की आणखी एक ट्यूमर तिच्या पोटात आहे, ज्याची सध्या तपासणी सुरू आहे. राकेश पुढे असंही म्हणाला की डॉक्टरांनी पहिली गाठ काढली होती, त्यासाठी राखीवर मोठी शस्त्रक्रियाही करण्यात आली. मात्र आता आणखी एक ट्यूमर काहीसा तिला त्रास देत आहे. पुढे राकेश बोलताना म्हणाला की सध्या राखी तीन चार महिने बेडवरच असेल आणि ती हळूहळू तिच्या शरीरातील कमजोरीतून बरी होईल. तर राखी संदर्भात बोलताना राकेश म्हणाला की लोक राखीबद्दल सर्व प्रकारच्या अफवा पसरवत आहेत, ते तिच्याबद्दल वाईट बोलत आहेत, त्यांनी हे सर्व करू नये. सध्या राखी डॉक्टरांच्या देखरेखीखाली आहे. तर राखीच्या या आजाराबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.